हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सगळ्यांना हिंदू नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्लॉग तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच येत आहे. तर माझी गुढीची उभारण्याची तयारी चालू आहे. हे मदत करतात मला. आज अनायसे संडे असल्यामुळे ह्यांना देखील सुट्टी आहे गुढीपाडव्याला. तर काठी मस्तपैकी धुवून पुसून घेतलेली आहे आणि त्याला हळदी कुंकवाची 5 बोटं लावलेली आहे. साखरेच्या गाठी आणलेल्या आहेत, कडुलिंबाची पाला आणलेला आहे. तर ही सगळी तयारी आधी 2 दिवस आधीच केलेली होती. तर इथे मी एक ब्लाऊज पीस घेतला आहे. तर ब्लाऊज पीस आणि साडी एकत्रच अशी गुढीला म्हणजे काठीला बांधणार आहे आणि मग त्याच्यावरती गाठीच्या माळा आणि कडुलिंबाची पानं आणि हार असेल तर हार किंवा चाफ्याच्या फुलांचा हार देखील घालतात गुढीला. तर मी हार बनवला होता गोंड्याच्या फुलाचा, तर तो घातला आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारणं हे आपल्या विजयाचं, समृद्धीचं, सौभाग्याचं प्रतीक आहे. हिंदू धर्मातील 3.5 शुभ मुहूर्तापैकी गुढीपाडवा हा एक सण आहे. तर या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणे खूप शुभ मानले जाते. तसेच आपले प्रभू श्रीराम 14 वर्ष वनवास करून माता सीतासोबत आपल्या अयोध्या नगरीमध्ये परतले होते. त्या दिवशी चैत्र शुक्ल प्रतिपदा होती, म्हणजेच चैत्राचा पहिला दिवस होता आणि म्हणूनच सगळीकडे आनंदोत्सव साजरा केला जात होता. त्यामुळे सुद्धा गुढी उभारतात. तर गुढी उभारण्याच्या मागे बरीचशी कारणं आहेत, त्याच्यापैकी एक छोटीशी कथा तुम्हाला मी ही सांगितली. तर मुंबईसारख्या ठिकाणी जागा छोटी असल्यामुळे बरेच जण खिडकीमध्ये गुढी उभारतात, बरेच जण दारामध्ये गुढी उभारतात. तर आम्ही बरेच वर्ष झाले खिडकीमध्येच गुढी उभारतो. तर सगळी गुढी पूर्ण म्हणजे तयार करून मग काठी म्हणजे ती गुढीची काठी असते ती आम्ही खिडकीच्या इथे बांधतो. म्हणजे अशा प्रकारे गुढी उभारत असतो. तर तांब्याला देखील मी स्वस्तिक काढलेलं आहे आणि हळदी कुंकू लावलेलं आहे छानपैकी. आणि गुढी ऑलमोस्ट रेडी आहे छानपैकी बांधून. गावी उंचच उंच गुढी उभारण्याची एकदम परंपरा असते आणि जणू काही शर्यतच लागलेली असते प्रत्येक घरामध्ये की कोणाची गुढी उंच कोणाची नाही. तर गावी खूप छान मस्त पद्धतीने साजरा केला जातो गुढीपाडवा. तर आम्हाला जसं जमेल तसं आम्ही ते मुंबईमध्ये देखील साजरा करतो व्यवस्थित असा. असं म्हणतात ब्रह्मदेवाने केली विश्वनिर्मिती, ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्माण केली, तो हाच पवित्र दिवस होता. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, कोणताही व्यवसाय प्रारंभ करणे, नवीन उपक्रम हातात घेणे किंवा त्याचा प्रारंभ करणे, सोनं खरेदी करणे इत्यादी गोष्टी केल्या जातात. बरेच जण आपलं म्हणजे वाहन असेल ते म्हणजे 4 व्हीलर असेल, 2 व्हीलर असेल ते ह्याच दिवशी घेतात. गुढीपाडव्याचा दिवस खूप शुभ मानला जातो या सगळ्या गोष्टींसाठी.
तर आता gudhi उभारून झालेली आहे, तर तिथेच मी असं प्लाय ठेवलेला आहे एक आणि त्याच्यावरती रांगोळी काढत आहे आणि हळदी कुंकू वाहून घेत आहे गुढीला आणि रांगोळीला सुद्धा. आणि छान असं लिहिलेलं आहे मी, हिंदू नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. दरवाजाला देखील एकदम सुंदर असं गोंड्याचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण लावलेलं आहे छानपैकी. तर फुलं आणून मीच स्वतः घरी तोरण आणि हार वगैरे सर्व केलं होतं. एक दिवस आधीच ही नेहमीची तयारी असते माझी. आणि आता गुढीला नमस्कार करत आहे मी आणि सगळ्यांचं वर्ष हे सुख समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जाऊन दे अशी प्रार्थना करते गुढीला. आरंभ होई चैत्र मासीचा, गुढ्या तोरणे सण उत्साहाचा, गुढीपाडव्याचा सण आता उभारा रे gudhi, नव्या वर्षाचं देणं सोडा मनातली आडी, गेलं साली गेलं आडी, आता padwa padwa, तुम्ही येरा येरा वरी लोभ वाढवा वाढवा. तर पुरणपोळ्यांचा नैवेद्य दाखवणार आहे आज गुढीला आणि देवांना सुद्धा. तर पोळ्या करायला घेतलेल्या आहेत. सकाळपासूनच थोडी थोडी तयारी करून ठेवलेली होती. सोबतच म्हणजे gudhi उभारण्यासोबतच तयारी चालू होती. तर पोळ्या इथे लाटून घेते पटापट आणि भाजून घेते आणि मग गुढीला नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. तर मस्तपैकी पोळ्यांवरती साजूक तूप टाकलेलं आहे छानपैकी आणि बऱ्यापैकी पोळी आता जमायला लागलेली आहे मला छानपैकी अशी आणि फुगते सुद्धा माझी पोळी. तर तुम्ही गुढीसाठी आणि देवांसाठी काय काय नैवेद्य बनवला होता तर ते मला कमेंट्समध्ये जाणून घ्यायला नक्की खूप आवडेल. तर बाकीच्या पुरणपोळ्या पण अशाच प्रकारे करून घेते आणि मग नैवेद्य काढून घेते देवाचा आणि गुढीचा सुद्धा. तर दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटल्या होत्या छानपैकी आणि त्याच्यावरती कोबीची भजी ठेवली आहे, पापड ठेवला आहे, भात ठेवला आहे, कटाची आमटी ठेवली आहे आणि थोडंसं दुधाचं बोट लावलेलं आहे आणि यांना नैवेद्य दाखवायला सांगितलेलं आहे. तर पहिल्या यांनी देवाला नैवेद्य दाखवला छानपैकी असं आणि देवारा पण खूप छान फुलांनी सजलेला आहे. तर असं वेगळंच वातावरण, एकदम प्रसन्न वातावरण असं निर्माण होतं घरामध्ये सण असला की. आणि त्यातूनच जर gudhipadwa नवीन वर्षाचा पहिला दिवस असेल तर अजूनच खूप छान वाटतं, एकदम घरामध्ये प्रसन्न वाटतं. आणि टीव्हीवरती सुद्धा देवाची गाणी चालू होती, तर एकदमच मंगलमय वातावरण झालेलं आहे. तर नंतर मग ह्यांनी गुढीला सुद्धा नैवेद्य दाखवला आणि छान असं मस्तपैकी gudhipadwa सण साजरा झालेला आहे छानपैकी आमचा. तर आता नैवेद्य तर दाखवून झालेला आहे, आता जेवायला बसतोच आहे आम्ही. तर जेवणाचं ताट दाखवते तुम्हाला. तर मस्तपैकी अशी कटाची आमटी केलेली आहे, लसूण खोबऱ्याची मस्तपैकी, दूध आहे, पापड आहे, कोबीची भजी आहे आणि पुरणपोळी आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.